Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नागेवाडीचे सरपंच पुन्हा आले चर्चेत, या लोकांसाठी घेतला मोठा निर्णय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली. बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तू.
खानापूर तालुक्यातील नागेवाडी नागनाथनगर येथील लोकनियुक्त सरपंच व शिवसेनेचे खानापूर तालुका प्रमुख सतीश निकम हे पुन्हा चर्चेत आले. त्यांनी तब्बल 500 लोकांसाठी मोठा निर्णय घेतला. वाढदिवस तर अनेक लोकांचे होतात, परंतु आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हाच उद्देश ठेवून त्यांनी आपला वाढदिवस साजरा केलाय. खरं तर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानं मतदारसंघावर दुःखाचं सावट असताना सतीश निकम यांनी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु कार्यकर्त्यांच्या आणि लोकांनी केलेल्या प्रेमाच्या आग्रहास्तव त्यांनी आज हा आगळा वेगळा उपक्रम राबवलाय.
मी सतीश निकम, सरपंच नागनाथ नगर आणि शिवसेना तालुका प्रमुख खानापूर तालुका. ह्या वर्षीचा मी वाढदिवस साजरा करताना एक वेगळ्या उपक्रमाने साजरा केला. त्याचं कारण असं आहे की आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचं निधन झाल्यामुळे मी माझा वाढदिवस काय साजरा करणार नव्हतो, परंतु आपण पण लोकांचं काहीतरी देणं लागतो, लोकांच्या प्रेमापोटी वाढदिवस साजरा करा असं व्यक्त होत होतं. तरी पण मी त्याला आडफाटा देत मी आमच्या गावातील सर्व जाती धर्माच्या महिलांच्यासाठी एक वेगळं नियोजन केलं.
ते नियोजन असं होतं की गावातील जेवढ्या काही महिला येतील त्यांना तीर्थक्षेत्र ठिकाणी तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर या तीर्थक्षेत्र ठिकाणी दर्शन द्यायचा माझा मानस होता आणि ती सहल आम्ही म्हणजे पूर्ण करण्यात यशस्वी काल ठरलो आहे. आम्ही एकूण टोटल 11 बसेस आणि 2 फोर व्हीलर अशी वाहनं आम्ही घेऊन गेलो होतो. मला माझ्या गावातील 7 ते 8 जणांनी मला जे सहकार्य केलं ह्या सहलीला, त्यांचं पण मी विशेष आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की विटा आगाराच्या डेपो मॅनेजर असतील, आगार प्रमुख असतील, परत तिथला जो मेन मेन स्टॉप आहे त्यांचं एक मला भरपूर सहकार्य मिळालं. आम्ही 22 तारखेला जायचं निश्चित केलं आणि 18 तारखेला मी त्यांच्याकडे गेलो होतो की मला असं असं तीर्थक्षेत्र ठिकाणी महिलांच्या सहलीसाठी मला बसेस उपलब्ध पाहिजेत. तर त्यांनी अगोदर सांगितलं की एवढं देणं शक्य नाही, तरी पण त्यांनी पण कोणता मागला पुढला विचार न करता 11 बसेस मला 22 तारखेला सकाळी पहाटे उपलब्ध करून दिला. आणि त्या बसेसचे चालक, कंडक्टर ते पण इतके छान होते की त्यांनी कुठलीसुद्धा गैरसोय होईल असं म्हणजे हीच केलं नाही. सगळ्या म्हणजे जो प्रवास झाला 600 ते 700 किलोमीटरचा तो सुख समृद्ध आणि व्यवस्थित झाला आहे. आणि आम्ही सगळं तीर्थक्षेत्र काल म्हणजे सगळं देवदर्शन घेऊन आम्ही रात्री परत आम्ही आमच्या गावाला सुखरूप पोचलो आहे.
ज्या भाविकांना घेऊन गेलात, काय अनुभव होता, काय त्यांच्या चेहऱ्यावरील हे होता?
ह्या ट्रिपमध्ये 500 महिलांमध्ये अशा त्यातील एक 50 ते 60% महिला होत्या की त्यांनी कधी म्हणजे विटा सोडून किंवा असं पंढरपूर म्हणा किंवा तुळजापूर, अक्कलकोटला जाणं त्यांना शक्यच नव्हतं. त्यांची परिस्थिती म्हणावं किंवा त्यांचं नशीब म्हणा, पण ज्यावेळी मी तिथं तीर्थक्षेत्र ठिकाणी बघितलं, थोडक्यात सांगतो, एक नंदीवाल समाजाच्या महिला आमच्या गाडीत होत्या, सर्व समाजाच्या होत्या, पण त्यांच्या जे चेहऱ्यावर समाधान होतं त्यात मला एवढं समाधान वाटलं की आपण जे काय केलं आहे ते योग्य केलं आहे. आणि वाढदिवसाला असं म्हणजे वेगळा खर्च न करता, फटाके म्हणा किंवा म्हणजे केक कापणे असलं न करता हे असंच वाढदिवस इथून पुढं साजरं करावं ही पण मी एक ग्वाही पण निर्माण करतो, ग्वाही देतो. आणि दुसरे एक मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की जनतेनं प्रवास करताना खाजगी बसमधून प्रवास न करता महाराष्ट्र शासनाच्या परिवहन मंडळाच्या बसेसनं प्रवास करावा. त्या इतका कोणताच म्हणजे सुखी आणि सुखरूप प्रवास नाही, ही काल मी अनुभवलो आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.